आई वडिलांची सेवा केल्यानंतर जगाचा बाप भेटल्याशिवाय राहत नाही. ऐका, ढगाआड गेलेला सूर्य पुन्हा मावळलेला दिसेल, पण मातीआड गेलेले तुमचे आई वडील कधीच दिसणार नाहीत. म्हणून आहे तोपर्यंत त्यांची सेवा करा, आहे तोपर्यंत कधीतरी त्यांचा मान करा, त्यांचा सन्मान करा, कधीतरी त्यांना अभिमान वाटू द्या, कधीतरी त्यांना स्वाभिमान वाटू द्या. म्हणून येत्या चौदा फेब्रुवारीला आपण मातृ-पितृ पूजन सोहळा संपन्न करणार आहोत. ज्यांना कुणाला आपल्या आई वडिलांचा मातृ-पितृ पूजन सोहळा करायचा असेल त्या सर्वांनी चौदा फेब्रुवारीला आमच्या निवासस्थानी उपस्थित राहावं आणि आपल्या आई वडिलांचा पूजन सोहळा करावा. रामकृष्ण हरी. मी हरिभक्त पारायण arati maharaj bhujbal, इंद्रायणी काठी देवाची आळंदी, आळंदीमधून आळंदीच्या पावनभूमीमधून सगळ्यांना आग्रहाचे निमंत्रण देते की येत्या दहा फेब्रुवारी पासून चौदा फेब्रुवारी पर्यंत मातृ-पितृ पूजन सोहळ्यानिमित्त माझ्या निवासस्थानी भव्य कीर्तन महोत्सव आयोजित केला आहे. तरी सर्वांनी नक्की उपस्थित राहा. पहिल्या दिवसाची कीर्तन सेवा दहा फेब्रुवारी युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण प्रांजल दिदी जाधव यांची सात ते नऊ या वेळेमध्ये कीर्तन सेवा संपन्न होणार आहे. दुसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण अमोल महाराज सुळ यांची सात ते नऊ या वेळेमध्ये कीर्तन सेवा संपन्न होणार आहे. तिसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार झी टॉकीज फेम हरिभक्त पारायण अर्पिताताई अमराळे वाल्हे यांची सात ते नऊ या वेळेमध्ये कीर्तन सेवा संपन्न होणार आहे. चौथ्या दिवसाची कीर्तन सेवा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण अक्षय महाराज भोसले मुंबई यांची सात ते नऊ या वेळेमध्ये कीर्तन सेवा संपन्न होणार आहे. काल्याची कीर्तन सेवा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण सागर महाराज बोराटे जी टॉकीज फेम नातेपुते यांची आठ ते दहा या वेळेमध्ये कीर्तन सेवा संपन्न होणार आहे. तरी सर्वांनी नक्की या कीर्तन सेवेचा लाभ घ्या. रामकृष्ण हरी. आपला हा महाराष्ट्र देश आहे. आपल्या या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक संत महात्मे होऊन गेले. आपल्या या महाराष्ट्राच्या देशाला संस्कृतीचा देश म्हटलं जातं. आपल्या या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक संत महात्मे झाले. आळंदीचे ज्ञानोबाराय, देहूचे तुकोबाराय आणि पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा असे अनेक संत महात्मे, अनेक देव माझे या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आले. अनेकांनी या महाराष्ट्रामध्ये अनेक कीर्ती केली. पण ऐका, आपला हा महाराष्ट्र देश म्हणजे संस्कृतीचा देश आहे. आपल्या या महाराष्ट्राच्या देशामध्ये माता पित्यांना फार महत्व दिलं जातं. ऐका ऐका, आपण जर आई देवाची सेवा केली तर आई वडील भेटतील का नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देऊ शकत नाही. पण आई वडिलांची सेवा केल्यानंतर जगाचा बाप निश्चित भेटल्याशिवाय राहत नाही. म्हणून बघा, आपण आई वडिलांची सेवा करा. अरे कधीतरी आई वडिलांना मान मिळू द्या, कधीतरी आई वडिलांचा सन्मान होऊ द्या, कधीतरी आई वडिलांना स्वाभिमान वाटू द्या, कधीतरी आई वडिलांना अभिमान वाटू द्या की आपण अशा लेकराला, अशा मुलाला जन्माला घातलंय की त्यानं आपली एवढी सेवा केली, एवढी सेवा केली. म्हणून बघा, सगळ्यांनी आपल्या आई वडिलांचा पूजन सोहळा करण्यासाठी चौदा फेब्रुवारी या दिवशी आमच्या घरी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार असतील, राजकारणीय लोक असतील, अनेक क्षेत्रातील ज्यांनी ज्यांनी आपल्या आई वडिलां आई वडिलांनी आपल्या हालातून आपलं कष्ट करून आपल्या लेकरांना लहानाचं मोठं केलं, शिकवलं, अशा मुलांना आपल्या आई वडिलांचा पूजन सोहळा करण्यात येणार आहे. तरी चौदा फेब्रुवारी या दिवशी आपण आई वडिलांचा मातृपितृ पूजन सोहळा करणार आहोत. तरी सर्वांनी नक्की उपस्थित राहा.